नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवतोय की जहाजमध्ये पंप रूम काय असतं. सो मी एंटर करतोय पंप रूममध्ये. खाली 5 मजले असतात, डाऊनला जावं लागतं, ते सगळे पंप्स असतात. सो फायनली मी आता लास्ट बॉटम प्लॅटफॉर्मला पोचलो आहे. पंप रूम दाखवतो तुम्हाला. इकडे हा बलास्ट पंप आहे, सगळे वॉल्स आहेत. COP जे आपले कार्गो ऑपरेशनचे पंप, हे 3 बघताय, लाल कलरमध्ये एक आहे, हा नंबर 2चा आहे आणि हा येल्लो नंबर 3चा आहे. अशा प्रकारे असतात पंप्स.